माझ्या Vk nerpi या चॅनलसमोरील सबस्क्राईब बटन दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर असलेले बेल आयकॉनसुद्धा टच करा, जेणेकरून आपल्या एरियामधील नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.
दोन हजार चार आणि त्याच्या अगोदर आणि कोण कोणाचा विजय झालं त्यांनी पूर्ण स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी उल्लेख इथे केलं. असे आमचे आदरणीय राजेंद्र भाऊ गवई त्यांचे पूर्ण कार्यकर्ता, आरपीआयचे पूर्ण कार्यकर्ता या मंचावर उपस्थित आहे. आणि शिवकन्याताई आमच्या काकू मीनाताई, रमेश भाऊ, खलील शेख, मेहबूब दादा, प्रकाश भाऊ, धनंजय भाऊ तट्टे, संजय भाऊ, अनिल दादा तट्टे, अतुल भाऊ, वानखडे दादा, सुनंदाताई, नितीन भाऊ, मनोज दादा, अभिजित भाऊ, गजानन दादा, हमीद भाई पठाण, गजानन भाऊ, प्रवीण दादा, सूरज भाऊ, पवन भाऊ, बाळासाहेब ठाकरे, जोरदार नाव आहे, नरेंद्र नरेंद्र भाऊ, विलास दादा, अश्विनीताई जोड, जितू भाऊ दुधाने, सगळ्यांचा मनापासून नमस्कार करते. आणि माझे पूर्ण बुजुर्ग, युवा, महिला सगळ्यांना मनापासून नमस्कार करते. राजेंद्र भाऊ बोलले, आमचे काका बोलले, ताई नक्की याच्यानंतर ताई बोलणार आहे. सगळ्यांनी सांगितलं मी माझ्या मुद्द्यावर बोलीन, मी काय विकास करणार आहे, आम्ही विकास कसा करणार आहे. तिवसा मतदारसंघाचे आमदार असताना विधानसभामध्ये प्रत्येक गोष्ट, कारण की इथे बसल्यावर एक शेतकरीचा निवेदन माझ्या हातात आलं की रानडुकरांचं खूप आम्हाला आमच्या शेतात खूप मोठा समस्या आहे, त्याच्यावर आपण काय करत आहे. कारण की जेव्हा वाघ इथे आला होता ते ताई सगळ्यात समोर होते आणि सगळे गावामध्ये त्यांनी स्वतः भेट दिली होती आणि ते प्रश्न जाऊन विधानसभामध्ये सभागृहामध्ये त्यांनी मांडलं होतं. आणि त्याच्यानंतर मी खासदार झाली, या प्रश्नामध्ये आम्ही सगळे मिळून या प्रश्नाला कसं आम्ही पार पाडलं पाहिजे, शेतकऱ्यांना कसं आम्ही बचवलं पाहिजे, पिकं आमचे कसे चांगले राहिलं पाहिजे, त्याच्यासाठी नक्की मी येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहे. सगळे म्हणतात लोकसभामध्ये बरेचसे मुद्दे आहे. आज या गावामध्ये जेव्हा मी मागे ताई आली होती, रवी भाऊ badnera मतदारसंघाचे आमदार रवीजी माझ्यासाठी आणि भाऊ आपल्यासाठी, कारण की या गावामध्ये आणि आजूबाजूच्या पंधरा गावामध्ये मागे जेव्हा मी या गावामध्ये आली आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम घेतला, महिला मेळाव्याचा कार्यक्रम घेतला, कम्युनिस्टचे संजय दादा, नवलेताई, नवलेताई त्यांचंही सुद्धा स्वागत करते. मागे काही दिवसाआधी, मला वाटते एक महिने अजून झाला नाही, माझी तिकीट घोषणा झाला व्हायच्या आधी या गावामध्ये आली आणि या गावाच्या महिलांनी, कारण की महिलांचा कार्यक्रम होता, महिलांचे परेशानी ऐकण्यासाठी आणि कार्यक्रम घेण्यासाठी या गावामध्ये मी उपस्थित झाली होती. आणि तेव्हा बरेचसे लोकांनी या गावाचे आजूबाजूचे पंधरा गावामध्ये जे सगळ्यात मोठी समस्या आहे ते पाणीची समस्या आहे आणि त्याला चांगल्या करण्यासाठी यशोमतीताई गेल्या काही वर्षापासून ते त्याच्यावर काम करत आहे. अप्पर वर्धा या मतदारसंघापासून फक्त काही पटीने काही किलोमीटर लांब आहे आणि त्याच्यासाठी आपण नक्की काम करणार आहे, कारण की सहा सहा दिवसांनी आड या गावामध्ये आणि आजूबाजूच्या खेड्यामध्ये पाणी भेटते. म्हणून सगळ्यात पहिला काम जर मी कोणताही करीन ते ताईचे मार्गदर्शनाचे खाली आम्ही नक्की या आजूबाजूचे जेवढेही गावामध्ये पाणीची समस्या आहे, दरवेळी दर दिवशी या गावामध्ये प्रत्येक घराचे बाहेर नळ लागला पाहिजे, त्याच्यासाठी मी माझा सगळ्यात मोठा प्रश्न मांडणार आहे आणि त्याच्यासाठी मी भांडणार आहे. आता हा विकासाचा भांडण आहे, हा कोणत्या पक्षाचा भांडण नाहीये, हा व्यक्तीसाठी भांडण नाहीये, हा माझ्या जिल्ह्याच्या विकासासाठी आणि शेतकरी राजा सगळे लोकसभामध्ये गेल्यावर हा खासदाराचा जर एजेंडा तुम्ही पाहिलं, त्यांचे एजेंडा तुम्ही त्याचा वाचले तर हा ट्रेन मी आणली, हा ट्रेनचा स्टॉप इथे ठेवलं, हा ट्रेनची अशी मी नवीन सुरुवात केली, एवढे बस एवढे स्टॉप स्टॉपेज दिले. अरे मला त्यांना विचारायचं आहे, एक आधी ट्रेन आम्हाला जर Amaravati च्या लोकांना नाही भेटली तरी चालेल, पण या लोकांच्या विकासाबद्दल आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही लोकसभामध्ये काय प्रश्न मांडलं? जसं ट्रेनचं रेल्वेचा एक बजेट निघते, जर माझी सारखी एक युवक जर लोकसभामध्ये गेली तर नक्की जसं रेल्वेचा बजेट वेगळा निघते तसंच माझे शेतकऱ्यांसाठी एक वेगळा बजेट झाला पाहिजे, त्याच्यासाठी मी तिथे प्रश्न उचलणार आहे. कारण की मोठा पूर्ण देश ज्याच्या भरोसे जगत आहे असा आमचा शेतकरी राजा, त्याच्यासाठी मी कसे प्रश्न तिथे मांडले पाहिजे. मी युवा आहे, मी महिला आहे, कारण की जेव्हाही सरकार मदत करते कोणत्याही शेतकऱ्यांसाठी, अरे आम्हाला कर्जमाफी जे तुम्ही म्हणता, अरे दिवस रात्र, अरे एक एक दिवस रात्र राब राब राहून शेतात आम्ही काम करतो आणि त्याच्यानंतर जर जेव्हा आत्महत्या करायची बारी येते तेव्हा सरकार आम्हाला मदत करत असते. म्हणून आम्हाला तो मदत ना करताना आमच्या पोरांचं भविष्य तुम्ही कसं चांगलं करता येईल, अरे प्रत्येक शेतकऱ्यांचे युवकांचं भविष्य त्यांना रोजगार आम्ही कसा दिला पाहिजे त्याच्यावर लोकप्रतिनिधी लोकांनी काम केलं पाहिजे आणि तो फक्त लोकसभामध्ये होऊ शकते. म्हणून आपल्याला विनंती आहे, यावेळी पक्ष ना पाहता, वर खाली ना पाहता, यावेळी फक्त Amaravati च्या विकासासाठी तुम्ही दोन हजार चौदा मध्ये या गावांनी मला पहिल्या नंबरवर यशोमतीताई, या गावामध्ये आपण पहिल्या नंबरवर होतो. जेव्हा मी congres राष्ट्रवादीच्या पक्षावर लढली आणि तेव्हा मला या गावाच्या लोकांनी पहिल्या नंबरच्या क्रमांकावर मतदान दिले होते आणि अजूनही आठवते. आणि तुमचा एकही मत, मी माझ्या जिल्ह्यांचा एकही मत मतदारांनी दिलेला वाया जाऊ देणार नाही. प्रत्येक मताचा हिशोब मी तुम्हाला देईन. विकासाचे दौरान विकास माझ्या जिल्ह्याचा करून शेतकऱ्यांचा प्रश्न, आज घरकुलचा प्रश्न आहे. अरे घरकुल केल्यासाठी जेव्हा आपण जातो तर तहसीलदार म्हणते गुण दाखवा, तहसीलदार म्हणते जातीचा दाखवा, अरे तुमचे दारिद्र्याचे कार्ड आम्हाला दाखवा. अरे जर माझी सारखी बाई जर खासदार होत असेल तर प्रत्येक बाईचं स्वप्न म्हणजे घरकुल, प्रत्येक माणसाचं स्वप्न म्हणजे घर. हे त्यांना प्रत्येक व्यक्तींना, प्रत्येक बाईला त्यांना घरकुल भेटला पाहिजे, हा उद्देशाने या मैदानात उतरली आहे. आणि निराधार निराधाराचा प्रश्न एवढा मोठा आहे. या सरकार म्हणते की मी एवढे किलोमीटर, एवढे लाखो किलोमीटर मी रोडाचं काम केला. अरे रोडाच्या कामासाठी तुम्ही लाख लोक अरबो रुपये खर्च करता, पण निराधार व्यक्तीची जेव्हा गोष्ट येते तर तुम्ही त्यांना महिन्याचे सहाशे रुपये देता. किती रुपये? आणि असं रोडाचं आपण म्हटलं तर म्हणते अरबो रुपयाचे आम्ही कामं केले. अरे रोड जर एक वर्ष लेट झालं तरी चालेल, पण निराधार व्यक्ती जे तुमचे भरोसे जगत आहे, जर पानाचा खर्च मी जर महिन्याचा काढलं तर तेही सुद्धा सहाशे रुपयामध्ये होत नाही. या या प्रश्नासाठी या मैदानात उतरली आहे. ताई, रवी भाऊ, तुम्हाला विनंती करते, कारण की जेही निराधार व्यक्ती आहे त्यांचे प्रश्न मांडणं हा तुमचं कर्तव्य आहे आणि तुम्ही सगळ्यांनी विधानसभामध्ये हा प्रश्न आपण नक्की मांडला पाहिजे. आणि मी जर खासदार झाली तर देशासाठी, देशाचे प्रत्येक तो निराधार व्यक्तींसाठी मी तिथे मांडणार आहे, ज्यांना सहाशे रुपये भेटते महिन्यात कमी कमी त्यांना दोन हजार रुपये निराधार व्यक्तींना भेटला पाहिजे, त्याच्यासाठी या मैदानात उतरली आहे. आपण म्हणतो, हा सरकार म्हणते Amaravati हा स्मार्ट सिटी झाला पाहिजे, हा Amaravati स्मार्ट सिटी झाला पाहिजे. अरे खेड्यांना पहिले स्मार्ट करा, ज्याच्या भरोसे तुमची सत्ता तुम्हाला भेटली आहे ते प्रत्येक खेड्याला स्मार्ट बनवण्याचं काम करा, तो प्रत्येक शेतकऱ्यांना स्मार्ट बनवण्याचं काम करा आणि मग तुम्ही शहराची गोष्ट करा. अरे जर तुम्ही रोजगार देऊ शकले नाही, तुम्ही आमच्या पोरांचं भविष्य चांगलं केला पाय-, केला नाही तर तुम्ही आमच्या गावाला आणि आमच्या जिल्ह्याला काय स्मार्ट बनवणार आहे, हा सरकारला माझा प्रश्न आहे. आणि हा खासदारांना मी एकच प्रश्न मांडते, त्या दिवशी जेव्हा वाटप नंतर करा दादा फॉर्मच्या, आपण नंतर करू, काही प्रॉब्लेम नाही. ज्या दिवशी फॉर्म भरायला गेलो त्या फॉर्म मध्ये माझा ऍड्रेस राजू जितू भाऊनी सांगितलं की शंकरनगर राजापेठ, शंकरनगर राजापेठ हा ऍड्रेस मी फॉर्म भरलं आणि त्यांचा फॉर्म जर आपण पाहिलं ते कांदेवाली, कांदेवालीचे ऍड्रेस आणि त्या व्यक्तीचा मतदान त्यांना सुद्धा होत नाही.
या खासदारांचं मतदान त्यांना सुद्धा होत नाही. अरे या माणसांनी बाहेरचे कार्यकर्ता बोलून या जिल्ह्यामध्ये ठेवले. अरे ज्या खासदारांना तुमच्या आणि आमच्याला आम-, आमच्यावर विश्वास नाही आणि त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्त्यांवर विश्वास नाही, तर आम्ही त्यांच्यावर विश्वास कसा दाखवला पाहिजे आणि ते कोणते विश्वासाने आम्हाला मतदान मागत आहे? अरे जो व्यक्ती या गावाचा नाही, जो व्यक्तीचा नाता या गावाचा नाही, ज्या व्यक्तीचा मतदान त्याला स्वतःला नाही, तो मतदान आमच्या आणि तुमच्याला कशा मतदानाची भीक मागत आहे, त्यांना हा प्रश्न विचारा. अरे ज्या माणसाची या जिल्ह्याची या मातीची काही घेणं देणं नाही, ज्याचा नाता तुमच्या आणि आमच्या रक्ताचा नाही, ज्या माणसाची तुमच्या आणि आमच्या भविष्याचा काही घेणं देणं नाही, त्या माणसांना आम्ही गेल्या दहा वर्षापासून आमच्या जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून केलं आहे. म्हणून तुम्हाला विनंती करेन की त्यांचे दहा वर्षाचे कार्यकाळाला तुम्ही पहा की आपल्या गावामध्ये काय विकास केला, तुमच्या आणि आमच्या दुःखामध्ये किती वेळा उपस्थित झाले. अरे जो व्यक्ती पूर्ण जिल्ह्यामध्ये दोनशे गावापैकी दोनशे गावामध्ये जाऊ शकत नाही, भेट देऊ शकत नाही, तर तो विकास काय करेल, तो विकास कसा करू शकते? अरे आता एक युवाची गरज आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना तुमची सून म्हणून, तुमची मुलगी म्हणून आज एअरपोर्टचा प्रश्न आहे, विमानतळाचा प्रश्न आहे, आज इथे मोठे कारखान्याचा प्रश्न आहे, हा प्रत्येक प्रश्नासाठी मी भांडण्यासाठी समोर आलेली आहे. म्हणून तुम्हाला विनंती करेन, लहान अनुभव त्यांच्यासारखा नाहीये माझ्यापाशी, हे ते खूप खरं आहे, पण बच्चे ही बड़ा हुआ करते हैं. बच्चों को अगर बुजुर्गों ने हाथ दिया तो बच्चों ने मैदान में उतरकर सीखना चाहिए और वो सीखने की ताकत में लेके ये मैदान में उतरी हूं. म्हणून प्रत्येक महिलांना, प्रत्येक युवकांना, प्रत्येक बुजुर्गांना, बुजुर्गांचा अनुभव माझी पाठीशी राहू द्या, त्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर राहू द्या, कारण की माझी तळमळ पाहून, अरे माझी गेल्या नऊ वर्षापासून तीन महिन्याचा बाळ हातात असताना तिला गाडीमध्ये ठेवायची आणि प्रत्येक गावामध्ये भेट द्यायची, कार्यक्रम अटेंड करायचा, कोणाचं घर जळलं, कोणाचं गाव जळलं, कोणाला मदतीचा हात देण्यासाठी, कोणाचे विधवा जे बाया आहे त्यांना पर्सनल कशी मदत केली पाहिजे, कोणाचे पोरांचे शिक्षणासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी मी समोर येऊन त्यांना मदत केली आहे. अरे कोणत्या पदावर नसतानाही जर मी एवढी मदत करू शकते आणि प्रत्येक व्यक्तींच्या दुःखात सुखात मी उभी राहू शकते, तर नक्की पदावर आल्यावर मी जेही माझे जिल्ह्यामध्ये काम करत आहे ती मी इमानदारीने आणि प्रामाणिकीने मी माझ्या जिल्ह्याचं काम करून तुम्हाला दाखवेन, एवढी गवाही मी तुम्हाला देते. कारण की दिवस रात्र करून आज युपीए सरकारने जर स्वाभिमान पक्षाला आपले युपीएचे घटक म्हणून आम्हाला त्याच्यात सामील करून घेतलाय, तर हे काय काय ते माझे नातेवाईक नाहीये, त्यांना माहित आहे गेल्या नऊ वर्षापासून दिवस रात्र एक करून नवनीत राणा रवी राणाची बायको आहे हे सगळ्यांना माहित आहे, पण नवनीत राणाचा स्वतः इंडिपेंडेंटली काही ना काही अस्तित्व आहे. अरे दिवस रात्र लोकांसमोर विश्वास आणि माझे विचार ठेवून मी मैदानात उतरली आहे. रवी भाऊ आमदार आहे, पण नवनीत राणा लग्नाची आधीही बारा वर्ष आपल्या इंडस्ट्रीमध्ये स्वतःच्या पायावर उभी होती आणि गेल्या नऊ वर्षापासून लोकांना मी दाखवत आहे, कारण मी इमानदारीने तळमळ आहे, विजन आहे, व्ह्यू आहे आणि युवा आहे आणि त्याच्यापैकी मी एक बाई आहे. बाई म्हणजे एक भावना समजून मी कामं करू शकते. युवा म्हणजे अरे सोळा तास काम करून मी माझ्या जिल्ह्याचा विकास करू शकते. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अरे आंदोलन असो, किती मोठं काही असो, प्रत्येक गोष्टीवर खरं उतरण्याची ताकद माझ्या मागे आहे. आणि नक्की माझ्या मागे एवढा खंबीर नेतृत्व आहे की प्रत्येक गोष्टीसाठी मला मागे उभे राहून, अरे आई वडील लग्नाच्या आधी जसं तुमचे बॅकबोन आणि सपोर्ट असतात, तसंच लग्नाच्या नंतर मी तर माझं मन बनवून आली होती की मला घरात ठेवलं, घर परिवार संसार मी आपला सांभाळू शकते. पण त्यांनी म्हटलं जर तुमच्या आतमध्ये काही ना काही एक विजन आहे जिल्ह्याला चांगला करण्यासाठी, तर तुम्ही घरी घरात बसू नका, तुम्ही बाहेर निघा, जिल्ह्याचा विकास करा. म्हणून तुम्हाला मी एकच, अ, विनंती करीन की माझा तळमळ पाहून, माझी इमानदारी पाहून, अरे या खासदारांना एकच प्रश्न विचारा, पूर्ण जिल्ह्यामध्ये फक्त दोनशे गावाचे नाव तुमची तोंडी पाठ दाखवा. किती? दोनशे. दोनशे नाव जर त्यांच्या तोंडी पाठ असेल तर मी माझी उमेदवारी मागे घेईन आणि त्यांच्या मंचावर त्यांना समर्थन देण्याची ताकद सुद्धा मी ठेवते. अरे ज्या व्यक्तीला माऊली कुठे आहे, कोणते गावापाशी आहे, जर त्या कार्यकर्ता त्यांच्यापाशी गेले, रवीजी आपल्याला माहित नाही, एक शिवसेनाचा कार्यकर्ता जेव्हा दर्यापूरमध्ये शिवाजी जयंतीच्या निमित्ताने ते रॅलीमध्ये होते, आपल्याला माहित नाही कारण की आपला जास्त बोलणं होत नाही, तर त्या रॅलीमध्ये एक युवक पंचवीस वर्षाच्या युवकाचा त्या रॅलीमध्ये फटाके लावताना त्याच्या डोळ्यात फटाका गेला आणि तिथेच तो ब्लास्ट झाला आणि ऑन the spot तो पंचवीस वर्षाच्या पोराचा निधन झालं. आणि तेव्हा त्या निधनानंतर जेव्हा त्याचे परिवाराचे लोक त्यांचे गावी गेले आणि खासदार साहेबांना भेटायला गेले तर सहा महिने तर ते भेटलेच नाही. त्याच्यानंतर जेव्हा त्यांची भेट झाली तर त्यांनी निवेदन दिला, अरे त्या बापाला विचारा ज्याचा पंचवीस वर्षाचा मुलगा त्या शिवाजी जयंतीमध्ये त्यांच्या फटाकेमुळे त्यांचं निधन झालं. आणि त्या वडिलांनी त्यांच्या समोर ठेवलं की आमच्या मुलाचं असं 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 झालं. आणि त्या रॅलीमध्ये खासदार साहेब सुद्धा उपस्थित होते. खासदार त्या रॅलीमध्ये उपस्थित होते. त्या वडिलांनी मदतीचा हात मागितलं की मला काही ना काही मदत करा, तर त्या वडिलांनी मला लिहित एक पेपर पत्र दिलाय. त्यांनी म्हटलं, त्यांचं उत्तर काय होता, म्हणे की असं शंभर कार्यकर्ता माझे मरत असन तर मी कोणाकोणाला मदत करणार आहे. जो आपल्या पक्षाचे कार्यकर्ता होऊ शकला नाही तर तुमच्या आणि आमच्या कसं होईल, या गोष्टीवर आपल्याला नक्की विचार करण्याची आवश्यकता आहे. अरे आज जर त्यांच्या बॅनरवर पाहिलं, अरे मतदानसाठी दुसऱ्या पक्षांना ज्यांना पाच वर्ष ते शिव्यागाळ करत होते त्यांचे आज एवढे मोठे मोठे बॅनरवर फोटो आहे. ज्यांनी त्यांना मोठं केलं असे बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो एवढा आहे आणि दुसऱ्या साहेबांचा जे वर बसले आहेत त्यांचे एवढा मोठा फोटो आहे. अरे जर त्यांनी विकास केला असता तर कोणाची फोटोची गरज पडली नसती. ताईंनी म्हटलं मी कधी पोस्टरबाजी करत नाही. ताई, जसं तुम्ही तुमचे कामावर भरोसा आहे, जर त्या माणसाला दहा वर्षामध्ये त्यांच्या कामावर जर भरोसा असता तर त्यांनी दुसऱ्यांचा आधार मतदानासाठी कधी घेतला नसता आणि त्यांनी कामं दाखवून तुमचे समोर आणले असते आणि कामा भरोसे त्यांनी मतदान मागितलं असतं. म्हणून तुम्हाला विनंती करेन की माझं तळमळ पाहून, एक महिला पाहून आणि गेल्या नऊ वर्षापासून जीवाचा रान करून, अरे रक्ताचा एक एक थेंब मी माझ्या जिल्ह्यासाठी गेल्या नऊ वर्षापासून देत आहे. म्हणून तुम्हाला विनंती करते की प्रत्येक व्यक्तींनी यावेळी कोणतीही लाट नाही, कारण की काल तुम्ही पाहिलं जे दुसऱ्या लोकांची सभा झाली, काही माझ्या जिल्ह्यात झाली, काही दुसऱ्या जिल्ह्यात झाली. म्हणून तुम्हाला विनंती करते, कोणावरही टीका करण्याची मानसिकता माझी नाही. मी कामाचे भरोसे या मैदानात उतरली आहे आणि मी कसा विकास करणार आहे त्याचे भरोसे मी या मैदानात उतरली आहे. म्हणून प्रत्येकांना माझा हात जोडून विनंती आहे की मागे दोन हजार चौदा मध्ये माझा पराभव हे काही सभानी नाही झालं होतं, काही दुसऱ्या नेत्यांची लाटेमुळे नाही झालं होतं, फक्त जे छुटमुट जे दोन तीन पिलांटू उभे राहतात त्यांच्यामुळे माझा पराभव झाला होता. म्हणून आपल्याला विनंती करीन की मला माझ्यावर प्रेम करणारे, माझ्यावर विश्वास करणारे असे प्रत्येक व्यक्तींना हात जोडून विनंती आहे की माझी तळमळ, माझी मेहनत, माझी इमानदारी पाहून तुम्ही यावेळेस माझ्या सोबत राहा. तुमच्या एकही मत मी वाया जाऊ देणार नाही. प्रत्येक मताचा हिशोब मी तुम्हाला आणून देईन की मी माझ्या जिल्ह्याचा कसा विकास केला आणि काय नाही केला. म्हणून तुम्हाला आणि आमच्या यशोमती ताईंनी ज्या पद्धतीने यावेळी ते बाहेर निघाल्या, माझे सोबत उभे राहिल्या, म्हणून त्यांच्या मनापासून अभिनंदन करते. जसं त्यांची मुलगी एक मला वाटते अठरा उन्नीस सालाची आहे, वयाची आहे, ते बाहेर निघून उन्हापासून तिथून आणि इथपर्यंत चालून आली. त्याची भविष्यासाठी बेटा जो मेहनत करता है उसके झोली में हमेशा ऊपर वाला ईमानदारी से फल देता है. वैसे ही बेटा आपके भविष्य के लिए भी आपको बहुत बहुत शुभकामनाएं देती हूँ. और आप राहीन की नहीं राहीन सोबत, तुम्ही सगळे राहाल की नाही? आशीर्वाद आहे ना? अरे बाबा, सून कशी असली शेवटी किती खराब जरी असली तर शेवटी सूनच कामी पडत असते, बाहेरचा माणूस कामी येत नसते. म्हणून आपल्याला विनंती करीन, एक सून म्हणून, एक मुलगी म्हणून आणि आपल्यांची मैत्रीण म्हणून आपण सगळ्यांनी माझे साथ द्या, माझे सोबत राहा. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ना आपलं चिन्ह काय आहे?
पाना, हे पाना नऊ वर्ष अगोदर रवी भाऊसाठी होता. जसं त्यांनी म्हटलं की सभी नटों का एक ही पाना, रवी राणा रवी राणा, आणि तोच माझ्यासाठी लागू झालाय. जे देव करते त्यांनी माझी टीव्ही मला नाही भेटली पाहिजे, त्याच्यासाठी मला खूप रडवला. पूर्ण दिवस त्या दिवशी मी रडली. आणि मागेही नऊ वर्षापासून कोर्टमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये, अरे मागे इलेक्शनमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये माझी कंप्लेंट होती आणि एक बाई म्हणून पोलीस स्टेशनमध्ये जाणं हे काही आम्हाला सोबत नाही. आणि असे बाहेरच्या व्यक्तींना मला एवढा त्यावेळी रडवला की जे व्यक्तींनी कधी पोलीस स्टेशनचा चेहरा पाहिला नव्हता, दोन दोन तास मी तिथे बसून हाजऱ्या दिल्या. माझी मुलगी गाडीत बसायची, मी माझ्या आईसोबत, आणि मी पोलीस स्टेशनमध्ये राहायची. म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की जो व्यक्ती आपले नात्याचा नाही, ज्याच्या रक्ताचा नाही, जो जिल्ह्याचा नाही, तुम्ही त्यांना साथ ना देताना, दूसरा कोणताही विचार ना करताना, मैं एक ही चीज बोलना चाहूंगी रवि जी, जो बराबर चल नहीं सकता, जो बराबर चल नहीं सकता तो विकास को कैसे दौड़ाएगा? मैं चल भी उतनी ही ताकत से सकती हूँ और विकास को उतनी ही ताकत से मैदान में दौड़ा भी सकती हूँ. वो ताकत लेके इस बार मैदान में उतरी हूँ. म्हणून आपल्याला सगळ्यांना मनापासून प्रेमाने आदरणीय म्हणून समजून सगळ्यांनी माझे पाठीशीवर आणि माझी आदरणीय ताई आहेच, कारण की खूप काही गोष्टी असतात आणि आमचे आदरणीय ताई सिनियर आहे, ते सिनियरच राहणार आहे. आई वडील पोरं कितीही मोठे झाले ते आई वडिलांचा कधीही ते अपमान करत नाही, आई वडिलांना कधीही मागे टाकत नाही. आई वडील नेहमी मोठे असतात. तसेच माझी आदरणीय ताई आहे आणि त्यांचेच पावलावर पाऊल टाकून या जिल्ह्याचा विकास, या मतदारसंघाचा विकास आणि पाण्याची समस्या, गावाचे रोड, हे सगळे कामं लहान लहान जिथे सरपंचांना, जिल्हा परिषदला, जिथेही पंचायत समितीला माझी गरज पडेल तर नक्की मी त्यांना पहिले मजबूत करेन, कारण की ते मजबूत झाले ते माझं गाव मजबूत होईल. ते उद्देशाने मी या मैदानात उतरली आहे आणि तुम्ही सगळे माझे पाठीशी उभे राहील एवढीच विनंती तुम्हाला करते. आणि व्हीव्हीपॅटवर यावेळीस नावासोबत बोलते ना, भगवान जब साथ में रहा तो कितने भी लोग उतर गए जमीन पर तो कोई कुछ कर नहीं सकता. आशीर्वाद देने वाला जो ऊपर है, मेरा चिन्ह जरूर बदला है पर मेरा चेहरा कोई बदल सकता नहीं. मेरा चिन्ह जरूर बदला है, मेरी ईमानदारी कोई बदल सकता नहीं. मेरा चिन्ह जरूर बदला है, मेरी तड़मड़ मेरी इस जिले के लिए कोई बदल सकता नहीं. इसलिए आप लोगों को विनंती करती हूँ, जिसे चिन्ह का कंफ्यूजन है, जिनको चिन्ह नहीं समझ आ रहा, उन्होंने मेरा चेहरा देखकर मुझे मतदान करना, क्योंकि यही चेहरा आने वाले भविष्य में आपके युवकों का, माझी हिंदी आता थोडी खराब झाली आहे, आमचे पोरांचं भविष्य चांगलं करण्यासाठी या मैदानात उतरली आहे, म्हणून सगळ्यांना विनंती करीन आणि धन्यवाद. Thank you so much. सगळ्यांनी सांगितलं बटन नंबर काय आहे? बारा. रवी भाऊ दुसऱ्यांदा आमदार झाले, कारण की त्यांच्याशी माझं रवी भाऊला माहित आहे, जेव्हा मी पडली तर सगळ्यात जास्त कमी मत मला त्यांचेच मतदारसंघामध्ये होते आणि दुसरे आमचे यशोमती ताई होते. कारण की हेच मी तेव्हाही ताईला तर काही बोलू शकत नाही, पण नवऱ्यावर पूर्ण अधिकार आहे म्हणून बसली, त्यांच्यासमोर माझी काही चालत नाही, पण रडता रडता हेच विचारलं की तुम्ही कुठे कमी पडले, आपण कुठे कमी पडलो. तर तेव्हा मला लोकांनी त्यांच्याच मतदारसंघाने सांगितलं, हा अशी मोठी लाट होती, कारण की काही वीस वर्षात तीस वर्षामध्ये अशी एक भयंकर लाट येते आणि चांगल्या माणसांना वाहून घेते, म्हणून दादाची रवी भाऊची तुमची चुकी ना नसतानाही आम्ही त्या लाटेमध्ये वाहून गेलो, म्हणून तुम्हाला कमी मतं पडले. आणि यावेळीस प्रत्येक नेता congresचा, राष्ट्रवादी, आरपीआय, कवाडे गट हे प्रत्येक कार्यकर्ता, शेतकरी सगळ्यांनी माझ्या पाठीशी राहून सगळे आपल्या आपल्या कामामध्ये भिडलेले आहे आणि सगळे माझ्या सोबत आहे. तर यावेळी सगळ्यांमध्ये कॉम्पिटिशन आहे, या मतदारसंघामधून त्यांना जास्त लीड भेटेल. तर रवी भाऊकडूनही मी शब्द घेतलाय की badnera मध्ये यावेळीस मला सगळ्यात जास्त मतं badnera पासून भेटलं पाहिजे आणि तुम्ही शब्द घ्या, नाही तर माहित पडला आपण सगळे एकत्रित येतो, आपण सगळे मतदान देऊ आणि तिथेच खड्डा पडेल. आणि आपला आपल्याकडूनही आम्हाला शब्द पाहिजे रवी भाऊ की आपल्या मतदारसंघामधून आम्हाला चांगले मतं भेटेल. एवढंच बोलते आणि माझ्या शब्दाला विराम करते. धन्यवाद.